एक सौर पंपाचा मुद्दा आहे साहेब. magel tyala solar pump yojana ही जी काही आहे शासनाची, राज्यातील शेतकऱ्यांना भार नियमन मुक्त व मोफत वीज पुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून magel tyala saur pump yojana अतिशय उपयुक्त ठरत आहे. मात्र या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावे लागते. कुसुम सोलार पंप योजनेत गेवराई विधानसभा मतदारसंघातील 7400 शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करून आवश्यक शुल्क भरणा केला आहे. मात्र लाभार्थ्यांनी सौर पंप मिळावेत म्हणून पाठपुरावा केला. या सर्व शेतकऱ्यांना विहित मुदतीत सौर पंपाचे वितरण करण्यात आलेले नाही. ही गंभीर बाब आहे. कुसुम सोलार पंप योजना दिनांक 15/12/2024 रोजी बंद झालेली आहे. मात्र या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना महावितरणकडून अद्याप याबाबत कळविण्यात आलेले नाही. माननीय अध्यक्ष महोदय, लाभार्थींची रक्कम परतावा किंवा त्यांचा अर्ज magel tyala saur pump योजनेत समाविष्ट करण्याची कारवाई सुद्धा करण्यात आलेली नाही. शेतकरी त्यांच्या सौर पंपासाठी महावितरणचे उंबरे झिजवत आहेत. संबंधित सौर पंप पुरवठा करणाऱ्या कंपन्या वेळेत लाभार्थी शेतकऱ्यांना सौर पंप आस्थापित करून देण्यास असमर्थ ठरत आहेत. या योजनेत किमान 90 दिवसामध्ये पात्र लाभार्थ्यांना सौर पंप आस्थापित करून दिले पाहिजे असे नमूद असतानाही शेतकऱ्यांना मात्र मुदतीत सौर पंप आस्थापित करून मिळत नाहीत. हीच परिस्थिती महाऊर्जाच्या बाबतीत सुद्धा असून PM Kusum योजनेतही बीड मतदारसंघातील पात्र लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सौर पंपाचे
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सोलार योजनेच्या बाबतीत magel tyala solar pump yojana, magel tyala saur pump योजनेच्या बाबतीत आपण फक्त म्हणतोय मागेल त्याला, पण टार्गेट दिलं जातं. magel tyala saur pump मिळत नाही. धाराशिव जिल्ह्यात 58,000 शेतकऱ्यांनी अर्ज भरले होते, त्यातल्या फक्त 15,000 शेतकऱ्यांची मंजुरी मिळाली आणि त्यातला एक पंपही अद्यापपर्यंत बसलेला नाही. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या वेळेस, निवडणुकीच्या महिन्यात आपल्याला दाखवतोय, असे तिन्ही नेत्यांचे फोटो टाकून शून्य वीज बिल वाटप केले होते, सगळ्यांच्याच मतदारसंघात केले असतील शून्य वीज बिल. पण त्या शेतकऱ्याला आता फेब्रुवारीमध्ये 1,12,000 बिल आले. ते कुणाची फसवणूक केली तुम्ही? म्हणजे निवडणुकीपुरतं काहीतरी शून्य लाईट बिल द्यायचं, स्वतःचे फोटो टाकायचे आणि आता त्या शेतकऱ्याला 1,12,000 लाईट बिल आले पहिल्या थकबाकी सहित. ह्यावेळेस इथं फोटो टाकला नाही. हे मला आपल्याकडे देतोय मी अध्यक्ष महोदय. पण शेतकऱ्यांची फसवणूक आहे, कुणाला फसवताय तुम्ही शेतकऱ्यांना?
कशा आत्महत्या थांबतील? ही फसवणूक शेतकऱ्यांची करू नका, अशा शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका. अध्यक्ष महोदय, मला एवढंच आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं.
सगळ्यात महत्वाची आत्ताची अडचण शेतकऱ्याची आहे की आज सोलार पंपाची योजना मागेल त्याला आपण त्या ठिकाणी साहेब आम्हाला बोलू द्या साहेब, सकाळपासून बसलोय साहेब त्या ठिकाणी. आता साहेबांना मगाशी पवार साहेबाला बोलू दिलं, आम्हाला बोलू द्या साहेब. त्या ठिकाणी साहेब सोलार पंपाची अडचण अशी झाली आहे, सोलार पंप मी नदीकाठच्या बाजूला येतोय, नदीकाठला 5 गुंठे असेल तरच तुम्ही सोलार पंप देताय, पण 5 गुंठे मिळत नाही आणि सोलार पंप लावला तर पुराच्या काळात ते वाहून जातील, सोलारवरती त्या ठिकाणी नदीकाठचं होत नाही आणि आज लाईटचं कनेक्शन पण त्याला देत नाही, त्यामुळं शेतकऱ्याची खूप मोठी अडचण आहे. आणि ज्याला लाईटचं कनेक्शन आहे त्याला सोलार देत नाही.
योजनेमध्ये अजून एक
मग जर आपण ज्याचं 5 आणि 7.5 HPचं लाईटचं कनेक्शन आहे त्याला जर सोलार दिला तर त्याचा लाईटवरचा भार कमी होईल. आणि आज जे ॲडिशनल DP साठी जे प्रस्ताव येत आहेत साहेब, आमच्याकडे DPDC साठी सगळे ॲडिशनल DP का तर लोड नाही. आज आमच्याकडं आरण असेल, तुळशी असेल, आमच्या इथं मोडलिंब असेल, मानेगाव असेल, आज आमच्या मतदारसंघात कुठेही साहेब लाईट चालत नाही. लाईटची इतकी बेकार अवस्था आहे की त्या ठिकाणी 2 तास 3 तास लाईट चालती. लोकांचे दिवसात जर 100 फोन आले तर त्यातले 30-40 फोन हे लाईटसाठी येतात. कमी दाबानं, सिंगल पेज न सोडणं, डबल करणे, ट्रिप करणे, अशा कितीतरी गोष्टी. आणि तिथले अधिकारी मात्र मुजोर आहेत. त्या ठिकाणी त्या आमच्या एका लवूळच्या घटनेमध्ये त्या ठिकाणी दोन्ही गटामध्ये दोन्ही गावामध्ये भांडणं लावून ते अधिकारी मात्र मोकळे राहतात. त्यामुळं ती सगळ्यात महत्वाची बाब आहे, ती करणं गरजेचे आहे साहेब. शेतकऱ्याला कर्जमाफी कर्ज.
आणि पारंपरिक सोलरच्या माध्यमातून आपण पंप देणार आहोत. मात्र अनेक सदस्यांनी सांगितलं आणि माझी तीच विनंती आहे की पारंपरिक पद्धतीची वीज जोडणी सुद्धा आपण देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण अनेक ठिकाणी उपसाच्या माध्यमातून शेतकरी आपलं सिंचन करतात. 8-8, 9-9 किलोमीटरवरून पाणी ओढण्याकरता सोलरचे पंप काम करत नाहीत. अनेक ठिकाणी आमच्या भागात तर माकडांचाही मोठ्या प्रमाणात त्रास आहे. ते प्रोजेक्ट लावल्यानंतर ते सगळे पॅनल्स वगैरे तोडून टाकतात, त्याच्यामुळे मेंटेनन्सही होत नाही. ते आपण करावं.
मी नवीन सदस्य. अध्यक्ष महोदय, राज्याच्या शहरी भागात उत्तम पायाभूत सुविधा. महोदय, राज्यामध्ये शेतीकरिता सौर ऊर्जा पंपद्वारे पाणी मिळण्याकरिता magel tyala solar pump योजनेचा उल्लेख करण्यात आला आहे. परंतु माझ्या मतदारसंघातील काही शेतकऱ्यांनी कृषी पंपाकरिता साधारण वीज जोडणी मिळण्याकरिता अर्ज करून देखील अद्यापपर्यंत वीज जोडणी मिळाली नसल्याने त्यांच्या पिकाचे खूप खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे व शेतकऱ्यांना जोर जबरदस्ती करू नये हे मागणी जोर धरत आहे.
आणि म्हणून यामध्ये या युवा.
या ठिकाणी magel tyala saur pump ही योजना राज्य सरकारनं त्या ठिकाणी राबवलेली आहे. 10% रक्कम भरून ही सौर योजना आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आलेली आहे. परंतु धरण क्षेत्रामध्ये काही जाचक अटी या योजनेला आहेत. 5 गुंठ्याच्या वर क्षेत्र, 5 गुंठे किमान क्षेत्र त्याला असावं ही अट घातलेली आहे. माझा मतदारसंघ हा धरण क्षेत्रामध्ये असलेला पट्टा आहे आणि म्हणून ही अट शिथिल करावी. त्याचबरोबर.
आपल्या महायुतीच्या शासनाने राज्यामध्ये शेतीकरता सौर ऊर्जा पंपाद्वारे पाणी मिळण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करण्याकरता magel tyala saur pump yojana ही योजना राबवण्यात येत आहे. कामाची गती वाढवावी, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विजेची अडचण बऱ्याच प्रमाणात दूर होईल, त्याबद्दल आभार मानते. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री कुसुम योजना व मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू झाल्याने कृषी पंपाचा जास्त वापर करता येतो. आपल्या महायुतीच्या शासनाने कृषी पंप वीज बिल देखील माफ केलेलं आहे. अध्यक्ष महोदय.
तातडीनं जे आहे काम करणं आवश्यक आहे. चांगलं, मी एक आमच्या एक पाण्याचा प्रश्न आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथराव, आजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, परत एकनाथराव, सगळ्यांची पत्र पाठवली, पण तिथले ते आमचे जे काही काय म्हणतात ते सचिव, प्रधान सचिव, ते काहीतरी SLTC meeting घ्यायला वेळ नाही आहे त्यांना. किती वेळ लागतो मिटिंग घ्यायला? लोकांच्या प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे हो, त्यांना आपल्याला सांगायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, magel tyala saur pump पण सप्लाय होत नाही, कारण फक्त एका दुसरी कंपनी मला असं वाटतं आहे आणि त्यांच्याकडे तेवढा जो आहे पंप तयार होत नाही. मागे सौर पंप जे आहेत आपल्याला मिळत नाही, त्या कंपन्या वाढवल्या पाहिजेत, अधिक लोकांकडून जे आहेत त्याची खरेदी केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे सौर पंप जे आहेत आपल्याला मिळत नाही, त्या कंपन्या वाढवल्या पाहिजेत, अधिक लोकांकडून जे आहेत त्याची खरेदी केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय.